जय शिवराय, मी Sachin Hawle Patil. महाराष्ट्रात अक्षरशः पावसानं थैमान घातलं आणि त्यातले त्यात मराठवाड्यात तर प्रचंड असे नुकसान आपल्या शेतकरी राजाचं झालेलं आहे. गुरं मेले, सगळा संसार वाहून गेला, शेती वाहून गेली आणि हे राज्यकर्ते शेतकऱ्यांशी थट्टा करत आहे. आमदार असेल, खासदार असेल, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सोसायट्यांचे चेअरमन, बाजार समितीचे चेअरमन हे फक्त येत आहेत, फोटो काढतायत आणि जात आहेत. काही काही तर आमदार हे भेटी देण्यासाठी यायना. यांना फक्त मतदानाच्या वेळेस प्रत्येकाच्या पाया पडायला येता येतं. यांनी तुम्ही बघा, यांनी रुपयाची आर्थिक मदत केली नाही आणि निवडणुकीच्या वेळेस एका घरात किती सदस्य आहे? 4 आहे, 5 आहे, समजा 5 सदस्य आहे, प्रत्येक माणसामागं हजार हजार रुपये दिले. अशी कोट्यवधीची यांनी वाटप निवडणुकीच्या वेळेस केली. त्यावेळेला तुम्ही दिले. आज आपला शेतकरी हा मरायला टेकलेला आहे. शेतकऱ्याकडं आज काहीच नाही आणि आपण बघू शकतोय कुठलाही नेता शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहत नाही. तुम्ही आता लोकांचे नावं लिहून घ्यायला सुरुवात करा. जो तुमचा नेता आहे, तुम्ही जे आता स्थानिक स्वराज्याच्या निवडणूक आहे, ज्याला उभं राहायचंय तो तुम्हाला भेटायला येतो का नाही, त्यांचे नावं तुम्ही लिहून ठेवा. आम्हाला बरेच फोन येत आहे. अधिकारी म्हणजे ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, तहसीलचे कार्यालयातले जे कर्मचारी असतील, हे पंचनामा करीत नाहीये. तर मी बांधवांना विचारलं की त्याचं कारण काय, तर त्यांनी सांगितलं की बरेच अधिकारी हा जातीवाद करत आहे. हे जे आरक्षणाच्या याच्यामुळं जाती जाती तेढ निर्माण झालंय आणि अधिकारी प्रचंड असा जातीवाद करीत आहेत. मी त्या सगळ्या भावांना एक विनंती करतो, हे ग्रामसेवक, तलाठी यांना आपल्या गावात जिथं आपल्या त्यांना ऑफिस दिलेलं असतं तिथंच त्यांना राहण्याचं ठिकाण दिलेलं असतं. पण हे कर्मचारी हे अपडाऊन करतात. यांनी जेव्हा आता ऑफिसला येतील, यांना ऑफिसमध्ये कोंडा आणि जोपर्यंत पंचनामा करीत नाही त्यांना तोपर्यंत सोडू नका आणि यांना गावातच राहण्यासाठी कंपल्शन करा, कारण अधिकाऱ्याने जातीवाद करायलाच नाही पाहिजे. आणि सरकार मायबापला एक विनंती आहे, आपले जेवढेही उद्योजक आहे त्या उद्योजकांना जर टॅक्समध्ये तुम्ही सूट दिली आणि एक एक गाव जर दत्तक दिलं तर अमेरिका, लंडन सारखे गावं हे उद्योजक करून दाखवू शकतात आणि इस्रायल सारखी शेती ही आपल्याकडे होऊ शकते. पण सरकारची मानसिकता पाहिजे. सरकारमध्ये जे आमदार, खासदार, आमचे नोकर, आम्ही जे निवडून दिलेले, यांच्याकडे तेवढं डोकं पाहिजे. यांनी काय केल्याने काय होतं आणि कशा पद्धतीने हे हँडल करता येईल हे. पण यांना हे राजकारणी इतके हुशार आहे, यांनी इंग्रजांची थिअरी आजमावलेली आहे. म्हणजे फोडा तोडा, राजकारण करा, जाती जातीत भांडणं लावा आणि राज्य करा. आणि आपले सर्वसामान्य लोक हे याच्यातच भरडले गेलेले आहे. सरकार जेवढे जाहिरातीवर पैसे खर्च करते ना, तेवढे जरी नुकसान भरपाई म्हणून जर दिलं तर या शेतकऱ्यांना फार मोठा मदत होऊ शकते. आज कोण सगळे ढोरं अक्षरशः मरून पडलेले, शेती अक्षरशः वाहून गेलेली आहे, उभे पिकं सगळे कोलॅप्स झालेले आणि 1 ते 2 वर्षे शेती ही पिकू शकत नाही. जेवढेही नोकरदार बांधव आहेत आपले, त्या सर्वांना एक विनंती आहे, या सरकारकडे पैसे नाहीये, सरकार गरीब आहे, सरकार कर्जबाजारी आहे. जेवढे नोकरदार बांधव आहे आपले, एक एक दिवसाचा पगार तुम्ही आपल्या शेतकरी राजासाठी द्यायला पाहिजे असं मला वाटतं. कारण शेतकऱ्यांचं तर नुकसान झालंच झालं, पण शेतात काम करायला जे रोजंदारीवर लोक येतात, ज्यांची त्या शेतावर उपजीविका चालती, त्या लोकांचेही फार मोठे प्रॉब्लेम झालेले. <clears throat> पिकं गेले, आता जे पिकं गेले ते तर गेले, पण जे आलेले, तर आता आपण जेव्हा भाजीपाला घ्यायला जातो किंवा धान्य घ्यायला जातो, तर त्यावेळेला कृपया शेतकऱ्याच्या मालाला जास्तीत जास्त भाव द्या, कारण जे राहिलं ना तो त्या शेतकऱ्याला आपल्याला जगवणं महत्वाचं आहे. आता गुरंढोरं मेले आपले, तर आता आपले जे दूध आहे, ज्या ज्या लोकांचे जगलेले त्यांच्या दुधाला भाव मिळाला पाहिजे, कारण त्यांना तरी आता न्याय मिळाला पाहिजे. आणि सरकार जर म्हणतोय की शेतकरी हा राजा आहे, शेतकरी राजा आहे आपण म्हणतो, पण आज शेतकऱ्यांचे प्रचंड हाल होते, राजाचेच हाल होऊ राहिले आणि गब्बर होत चाललेले आपल्या इथले नेते मंडळी. शेतकरी जर टिकला, जगला तर देश जगल, हे लक्षात घ्या भावांनो. प्रचंड हाल आहे. तुम्ही जे व्हिडिओ बघतायत, फक्त तुमच्या डोळ्याला पाणी येतं, मनाला बांध फुटतो, पण भरीव मदतीची गरज आपल्या शेतकरी राजाला आहे. भावांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला पटला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेतकरी राजाला मदत कशा पद्धतीने करता येईल कॉमेंट करून नक्की सांगा भावांनो. जय शिवराय.